नमस्कार मित्र हो, मी पत्रकार बाबुराव आगलावे. आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, बुधवार, सकाळी सातची वेळ आहे. आजचा विशेष व्हिडिओ अशासाठी आहे की निसर्गाची अद्भुत किमया कधी काय पाहता येईल ह्याचा अंदाज आपणाला कधीच लावता आला नाही आणि येणारही नाही असं मला वाटतंय. एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता ही धुक्याची ही परिस्थिती आहे औसा तालुक्यातील भादा गावात, लातूर जिल्ह्यामध्ये. गेल्या तीन ते चार दिवसापासून हे अशा पद्धतीचं धुकं या परिसरावरती दाटलेलं आहे. सूर्य उगून इतका वरती आलेला आहे आणि हे पहा, सोयाबीनचे पिकं सध्या फुलोरा अवस्थेत आहेत आणि ही सोयाबीनच्या पिकाची अत्यंत महत्त्वाची अवस्था सध्या स्टेज चालू आहे. जर फुलोरा टिकला तर सोयाबीनचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या हाती लागण्याची शक्यता असते आणि अशा पद्धतीचं हे धुकं गेल्या तीन ते चार दिवसापासून या परिसरावरती दाटलेलं आहे. आपण पाहतात हा सोयाबीनचा प्लॉट आहे. हे झाडांच्या पानावरती अशा पद्धतीचं हे दव पडलेलं आहे. हे दव अशा पद्धतीनं पडलेलं आहे झाडाच्या पानावरती भल्या सकाळपासूनच. हे तुम्ही पाहता आहात बघा, हे पहा, झाडाच्या पानावरती अशा पद्धतीचं हे दव पडलेलं आहे. याच्यावरून एक अंदाज लक्षात येतो. वयस्क जुनी माणसं, ज्येष्ठ माणसं सांगतात की अशा पद्धतीचं जर दव तणाच्या पात्यावरती, झाडाच्या पानावरती पडलं तर हे पानधुये असते. याच्यापासून पिकांना सहसा धोका होत नाही. पण जर जाळधुई असेल तर मात्र नक्कीच पिकांना त्याचा फटकारा बसतो. अक्षरशः अशी परिस्थिती चालू आहे की शंभर मीटर अंतरावरील झाडसुद्धा व्यवस्थित या ठिकाणी दिसत नाही. कशी परिस्थिती आहे नेमकी मी तुम्हाला दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो, दाखवतो म्हणण्यापेक्षा. हे पहा, या बाजूला गावचा मुख्य नाला वाहतो, त्या बाजूला तर धुक्याचं इतकं प्रचंड आच्छादन आहे. हे पहा की त्या बाजूला किमान शंभर मीटरवरचं झाडसुद्धा दिसणं अवघड झालेलं आहे. आपण थोडं पुढे जाऊया. हे पहा, ही झाडांची अवस्था धुक्यामध्ये कसं झाडं हरवत चाललेली आहे ते तुम्ही पाहू शकता. हा सूर्य इतका वरती आलेला आहे आणि इकडं पण ह्या साईडला पण झाडं किमान शंभर मीटरवरची सुद्धा दिसेना झालेली आहे. हे पहा, रस्त्याने तुम्ही कुठपर्यंत चलत गेलात, वाहनावरती गेलात तर सकाळी हीच परिस्थिती आहे. या अशा पद्धतीची परिस्थिती गेल्या तीन ते चार दिवसापासून भादानी परिसरात होत आहे. शेतकऱ्यांना एक पद्धतीची धास्ती आहे या धोक्यामध्ये. जर पानधुई असेल तर शेतीच्या पिकांना फटका बसणार नाही आणि जर बॅड लकमध्ये जळधुई असेल तर फुलोऱ्यातील सोयाबीनना याचा नक्कीच फटका बसण्याची शेतकऱ्यांना भीती असते, जास्ती असते. हे तुम्ही पाहत पाहतात हे बघा, या अशा पद्धतीचं या अशा पद्धतीचं धुकं पडत आहे. किमान शंभर मीटरवरचं हे काहीही दिसेनासं झालं आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भादा गावची आणि गाव शिवाराची सकाळची परिस्थिती आहे सात वाजाची. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आज पाहायला मिळतोय. आजच्या व्हिडिओत इतकंच, इथंच थांबूया मित्र. धन्यवाद.